आता घरोघरी अळूच्या पानापासून अळूवडी किंवा अळूचं फतफतं बनवतात, परंतु आज आपण हे दोन्हीही पदार्थ न करता अळूवडीच्या पानापासून आलूवडी कोफ्ता करी करणार आहोत. अगदी साधी सोपी आणि युनिक अशी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आलूवडी कोफ्ता करी करण्यासाठी ह्या ठिकाणी मी अशा प्रकारची हिरवीगार अशी अळूची पानं घेतलेली आहेत. आता मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे प्रत्येक अळूच्या पानाच्या आपण अशा प्रकारे मधली जी शीर असते ना ती काढून घेऊयात. आता पानाची शीर काढून झाल्यानंतर रोल करून आपण हा रोल कट करून घेऊयात. पानाची मधली जी शीर असते ना ती खूप टणक अशी असते, त्यामुळे ती काढणे अत्यंत आवश्यक आहे. नेहमी नेहमी अळूच्या पानापासून अळूवडी किंवा अळूचं फतफतं करण्यापेक्षा अशा प्रकारे करी नक्की करून बघा, खूप चवीला भारी अशी लागते. सर्व पानांच्या शिरा काढून अशा प्रकारे मी सर्व पानं चिरून घेतलेली आहेत आणि चिरण्या अगोदरच मी पानं स्वच्छ धुवून घेतलेली होती. कोफ्ता करण्यासाठी मी सहा अळूची पानं घेतलेली आहेत. आता त्यामध्ये इतर मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. अळूची पानं किती घेतली ना त्यानुसार हे सर्व मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, दोन ते तीन चिमट हिंग. ही अळूवडी कोफ्ता करी झटपट अशी होते, अजिबात तिला जास्त वेळ लागत देखील नाही. आता एक चमचा तीळ आणि साधारणपणे पाव चमचा ओवा आपण हातावरती चोळून घालून घेऊयात. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची एक चमचा पेस्ट. आता त्यामध्ये आपण साधारणपणे दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ घालून घेऊयात. आता त्यामध्ये एक चमच्याभर आपण गूळ घालूयात. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यामुळे करीला खूप छान टेस्ट येते. आता चवीप्रमाणे मीठ घालून सुरुवातीला त्यामध्ये बेसन न घालता आपण अशा प्रकारे हाताने ते चोळून घेऊयात. चोळून घेतल्यामुळे ही अळूची पानं छान श्रिंक होतात आणि त्याचमुळे पिठाचा आपल्याला त्यामध्ये घालण्यासाठी अंदाज येतो. थोडे थोडे करून एक वाटी आपण त्यामध्ये चणा डाळीचं पीठ घालून घेऊयात. जेवढं मावेल ना तेवढं पीठ त्यामध्ये घालून घ्यावं.
कोफ्ता करण्यासाठी मी जी अळूची पानं घेतली ना तिला अजिबात खाज नसते, परंतु जी हलकीशी पोपटी रंगाची पानं असतात ना त्याला हलकीशी खाज असते, म्हणून त्यामध्ये चिंच आणि गुळाचं प्रमाण जरा जास्त घालावं. पीठ मळताना दोन ते तीन चमचे पाणी घालावे. बेसन घालून फक्त दहा मिनिटं मी हा डो भिजवून घेतला. आता दहा मिनिटांनंतर आपण लगेच ह्या पिठाचे छोटे छोटेसे अशा प्रकारे कोफ्ते करून घेऊयात. तुम्हाला कोफ्त्यांना कोणता आकार द्यायचा आहे ना तो तुम्ही देऊ शकता. माझ्या घरात तर सर्वांना ही अळूवडी कोफ्ता करी खूप अशी आवडते. चपाती असो, भाकरी किंवा भाताबरोबर देखील खूप सुंदर अशी लागते. कोफ्ते करताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यावं, त्यामुळे अजिबात पीठ हे हाताला लागत नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी सर्व पिठाचे मी एकसारखे कोफ्ते करून घेतलेले आहेत. आता नेहमी ज्याप्रमाणे आपण अळूवडी वाफवतो ना त्याप्रमाणे कोफ्ते वाफवून घेऊयात. खाली भांड्यामध्ये एक ग्लास पाण्याला छान उकळी आल्यानंतर चाळणीला तेल लावून आता मी त्यामध्ये कोफ्ते ठेवून घेतलेले आहेत. आता फक्त मध्यम आचेवरती दहा मिनिटं आपण हे कोफ्ते वाफवून घेऊयात. एकीकडे कोफ्ते वाफवून घेईपर्यंत ज्या मिक्सरच्या जारमध्ये मी आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली होती ना त्याचमध्ये आता वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे टमॅटो, तीन मध्यम आकाराचे कांदे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. टमॅटो घातल्यामुळे अजिबात पाणी घालून हे वाटण वाटण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे मी करीसाठी वाटण देखील करून घेतलेलं आहे. वाटण तयार करेपर्यंत दुसऱ्या बाजूला कोफ्ते देखील छान वाफवून झालेले आहेत. टूथपिक अशा प्रकारे क्लीन निघाली की समजायचं या ठिकाणी कोफ्ते छानपैकी वाफवलेले आहेत. आता करी करण्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरे. राई आणि जिरे छान फुलल्यानंतर आपण जे कांदा टमॅटोचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते तेलामध्ये घालून घेऊयात. कांदा आणि टमॅटो आपण कच्चाच वाटून घेतलेला होता, त्यामुळे आता तीन ते चार मिनिटं आपण हे वाटण छान सर्व जिन्नसाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहोत. परतत असताना वाटणाचे शिंतोडे उडले जातात, त्यामुळे त्यावरती झाकण ठेवावे. वाटण या ठिकाणी तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यामुळे सर्व जिन्नसाचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो. आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम मी त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा हळद घालून घेते.
अळूवडीचे कोफ्ते करताना देखील आपण त्यामध्ये सुके मसाले घातलेले होते, परंतु आता आपण जे सुके मसाले घालत आहोत ना त्या करी करण्याच्या हिशोबानेच घालत आहोत. एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला किंवा ह्या ठिकाणी मटन मसाला वापरला तरीही चालेल. एक पाव चमचा हिंग. सर्व सुके मसाले घातल्यानंतर ते देखील वाटणामध्ये आपण हलकेसे परतून घेऊयात. करी किती करणार आहात ना त्यानुसार सर्व मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. सुके मसाले घालून छान परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे मी दीड कप गरम पाणी ओतून घेते. कोणतीही करी करताना त्यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे करीला टेस्ट आणि कलर खूप सुंदर असा येतो. आता आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून मध्यम आचेवरती ह्या करीला एक कड काढून घेऊयात. आणि कड काढण्यापूर्वी त्यामध्ये मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेते. करी कितपत पातळसर हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी ओतावे. तर दहा मिनिटांमध्ये करीला छानपैकी तर्री आलेली आहे ना. आता त्यामध्ये आपण पोह्याच्या चमच्याने साधारणपणे दोन चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेऊयात. ह्याच ठिकाणी तुम्ही सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे किंवा सुक्या खोबऱ्याचं वाटण घालू शकता. आता त्यामध्ये आपण सुरुवातीला जे आळूच्या पानाचे कोफ्ते करून घेतलेले होते ना ते घालून घेऊयात. करीला कड काढण्यापूर्वी त्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट टाकला ना तर हवी तशी तरी अजिबात करीला येत नाही. त्यामुळे कट छानपैकी आल्यानंतरच त्यामध्ये भाजलेला दाण्याचा कूट घालावा. करीमध्ये कोफ्ते घालून घेऊन मी दहा मिनटं छानपैकी ते करीमध्ये शिजवून घेतलेले होते. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी अळूवडी कोफ्ता करी झटपट अशी तयार झालेली आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका आणि रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.